दिल्ली बॉम्बस्फोट दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस सोमवार संध्याकाळी कसा घडला, काय घडला? अगोदर पार्किंगला कार लावली, त्याच्यानंतर लाल किल्ल्याजवळ हा बॉम्बस्फोट झाला आणि सर्वांना एक प्रकारचा हादरा बसला की अचानक हे झालं कसं, म्हणून त्यावर एक सादर करतो. गीत स्वरचित आहे. लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला, दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. कार पार्किंगला उभी केली, कोणाच्या ध्यानी नाही आली. कार पार्किंगला उभी केली, कोणाच्या ध्यानी नाही आली. एकाएकी हा झाला भडका, राजधानीत बॉम्बस्फोट केला. एकाएकी हा भडका झाला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. अहो दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. कित्येक जण जखमी झाली, दवाखान्यात भरती केली. या बॉम्बस्फोटामध्ये कित्येक जण जखमी झाले आणि जखमींना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. कित्येक कित्येक जण जखमी झाले, दवाखान्यात भरती केले. बारा जणांचा जीव गेला, राम राजधानीत बॉम्बस्फोट झाला. बारा जणांचा जीव गेला, राजधानीत बॉम्बस्फोट झाला. आणि दिल्लीत बॉम्बस्फोट झाला, राजधानीत बॉम्बस्फोट झाला. दिल्लीत बॉम्बस्फोट झाला, राजधानीत बॉम्बस्फोट झाला. लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी गर्दीच्या ठिकाणी, लाल किल्ल्याच्या जवळच, लाल किल्ल्याच्या लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी सुरू झाली पळापळी. मोठा भडका झाला आणि त्या ठिकाणी काही मृत्युमुखी पडली, काही जखमी झाले, काही लांब होते ती पळाले. लाल किल्ल्याजवळ संध्याकाळी सुरू झाली पळापळी. नागरिकांचा जीव घाबरला, राजधानीत बॉम्बस्फोट केला.
रा दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. मग झाला तपास सुरू, दहशतवाद्याला लागले धरू. यामध्ये कोणाकोणाचा हात आहे आणि कसा कसा बॉम्बस्फोट घडवला आणि कशी कशी तयारी केली, आता तपास सुरू झालेला आहे आणि जवळजवळ तपास पूर्ण लागलेला आहे. मग झाला तपास सुरू, दहशतवाद्याला लागले धरू. मग झाला तपास सुरू, दहशतवाद्याला लागले धरू. मुगदल देश हादरला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. मुगदल देश हादरला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला. दिल्लीत बॉम्बस्फोट केला, राजधानीत बॉम्बस्फोट केला.